नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझ्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे, कारण मी आता चाललो आहे प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी. की आपल्याला सर्वांना माहीत आहे, 144 वर्षानंतर आता ह्या 2025मध्ये हा कुंभमेळा आलेला आहे. तर 13 जानेवारीपासून ते 26 फेब्रुवारी असा 45 दिवसांचा हा कुंभमेळा आहे. तर मी आत्ता आहे लोकमान्य टिळक टर्मिनस या ठिकाणी आणि आता सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. या ट्रेनने आपण प्रवास करणार आहोत. गोरखपूर लोकमान्य टिळक टर्मिनस, याला काशी एक्सप्रेससुद्धा म्हटलं जातं. सकाळी लोकमान्य टिळक टर्मिनसवरून ही सकाळी 6:30 वाजता सुटते आणि दुसऱ्या दिवशी 8 वाजता प्रयागराज जंक्शन या ठिकाणी पोहोचते. तर या तुम्ही जर का प्रवास करणार असाल तर रिझर्वेशन करूनच तुम्ही प्रवास करा, कारण आपल्याला जर लांबचा प्रवास जर गाठायचा असेल तर आपल्याला सीट आपली कन्फर्म मिळणं गरजेचं असतं. तर मला देखील रिझर्वेशन मिळत नव्हतं, मी तात्काळमधून केलं आहे आणि मला सीट देखील कन्फर्म मिळालेली आहे. तर जाऊया आपण प्रयागराजला. शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. थंडी खूप आहे, कारण सकाळचं वातावरण असल्यामुळे आपल्याला जी लोक आहेत ते तुम्हाला दाखवतो. काही लोकांनी स्वेटर घातलंय, इथे वरती झोपलेले आहेत. माझ्या बाजूला माणूस आहे, त्याने अंगावरतीच पूर्णपणे घेतलेली आहे चादर वगैरे. इथे वरती माणसं आहेत. आहोत मध्य प्रदेशमध्ये, तर एक साधारण आम्हाला एक 3-4 तास अजून लागणार आहे. इथे कटनी जंक्शन म्हणून आहे, तर हे आहे कटनी जंक्शन. आणि आता कटनी जंक्शनवरून इथे ट्रेन थांबली होती, इथून आम्ही आता निघालोय. आपण आता पोहोचलोय नैनी जंक्शनला. उत्तर प्रदेशमध्ये आपण आता आलोय आणि इथून 20 किलोमीटरवरती प्रयागराज जंक्शन आहे. तर तिथे आम्ही पोहोचणार होतो, तिथे आम्ही उतरणार होतो, परंतु तिथून जर का पुढे चालत जायचं म्हटलं तर साधारण एक 16 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणून आम्ही आता नैनी जंक्शनला उतरलो आणि तुम्ही माझ्या बघू शकता की किती प्रचंड प्रमाणामध्ये हे समोर पण समोर सुद्धा आपल्याला गर्दी पाहायला मिळते. हे आहे नैनी जंक्शन.
या ट्रेनने तर आम्ही आलो. तर आज देखील गर्दी पाहायला मिळते, कारण उद्या आहे 29 जानेवारी, उद्या मौनी अमावस्या आहे आणि मौनी अमावस्येला त्यांचा अंदाज असा आहे की जवळ साधारण आपल्याला 10,000 लोक, सॉरी 10 करोड लोक येण्याची शक्यता आहे, असा त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे. तर आता आपण पोहोचलोय. मेरे साथ ये भाई है, क्या नाम है आपका?
गोपाल.
हाँ?
गोपाल.
गोपाल, कहाँ से?
महाराष्ट्र.
अरे महाराष्ट्राचा आहे का?
जळगाव.
जळगाव, जळगाव. जय शिवराय. माझ्याबरोबर जळगावचे आहेत महाराष्ट्रातले. किती जण आलात तुम्ही?
आम्ही अमळनेर. अमळनेर.
ओके. तर आता ही देखील मला मिळालेले आहेत. हे देखील मौनी अमावस्या हा जे स्नान आहे, तर जय, तर हे देखील या स्नानासाठी आलेले आहे. आणि आमचं सुदैव असं आहे की चांगलं आहे की आम्हाला महाराष्ट्रातली लोक आपल्या ह्या उत्तर प्रदेशमध्ये पाहायला मिळालेत. हा माझ्यासाठी देखील एक आनंदाचा क्षण आहे की तुम्ही गर्दी बघू शकता.
हो, तुम्ही इंस्टाग्रामला आयडी काय?
स्काय पालकर आहे. आपण आता संगमच्या जवळ आलोय. तर या साईडला मागे संगम आहे, या साईडला जवळपास संगम आहे आणि आपण आता संगमाच्या जवळ एकदम पोहोचलोय. तर आपण पुढे देखील जाणार आहोत. आपण या मार्गावरून आपण खाली आलो आणि आपल्याला खाली आहे ते चंद्रद्वार पाहायला मिळतोय. आणि आतल्या बाजून आपण नाही जाणार आहोत, आपण बाहेरून बाजून जाणार आहोत.
आपल्याला इथे प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. हा जो समोर तुम्ही बघताय तर हा त्रिवेणी संगम आहे आणि जी लोक आहेत तर याच ठिकाणी ते आता स्नानासाठी जात आहे. हा इकडचा एरिया आहे अरेल घाटचा. आपण आता आहोत अरेल घाटावरती. आपण आता थोडं खाली जाऊया. आणि व्यवस्था पण इथे चांगली केली आहे. प्रत्येकाला टॉयलेट रूम वगैरे आहेत सेपरेटली, जेंट्ससाठी वेगळे आहेत, लेडीजसाठी वेगळे आहेत. आणि स्नान झाल्याच्या नंतर वरती चेंजिंग रूमसुद्धा तयार केलेले आहेत. आणि लोकांवरती नजर ठेवण्यासाठी इथे हेलिकॉप्टरची सुद्धा व्यवस्था आहे. आणि पूर्ण त्याला कॅमेरा वगैरे लावलेला आहे आणि कॅमेऱ्यातनं हे चित्र आणि कॅमेरामधून त्यांना पूर्णपणे लक्ष ठेवलं जातं. तर आता मी आहे अरेल घाटावरती आणि माझ्या मागे आहे संगम. तर आता मी स्नान करण्यासाठी जाणार आहे. तर आता मी ज्या ट्रेनमधून आलो तर त्यावेळेला हे भाईसाहेब होते आमच्यासोबत आणि यांचे दोन मित्र देखील होते. तर असे आम्ही एकत्र आलो या ठिकाणी अरेल घाटावरती आणि आता आम्ही जाणार आहोत संगमावर. आता आपण समोर आंघोळ करण्यासाठी, स्नान करण्यासाठी जाणार आहोत. आम्ही आता ज्या ठिकाणी आलो आहे त्या ठिकाणी बागेश्वर महाराजांचं कीर्तन चालू आहे. तर समोर बघू शकता आपण या हॉलमधून आतमध्ये आलोय आणि समोरच बागेश्वर बाबांचं कीर्तन चालू आहे, मार्गदर्शन चालू आहे.
माझं छान प्रकारे असं स्नान झालं. आम्ही अरेली घाटावरती होतो आणि तिथे 23 नंबर सेक्टरमध्ये तो एरिया आहे, तर तिथे आमचं स्नान झालं. तिकडून बाहेर पडताना बागेश्वर बाबांचं आम्हाला दर्शन झालं. त्यांचा तिथे कीर्तनाचा देखील सोहळा तिथे आयोजित केला आहे. आणि तिथून थोडंसं बाहेर पडल्याच्या नंतर आता ह्या इथे पुलाच्या इथे हा यमुना रॅम्प आहे नवीन बांधलेला. तर आता आम्हाला जायचं आहे, आपल्याला आता जायचं आहे तिकडे बडे हनुमानाचं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला आता जायचं आहे. आता वाजले 7:30. तर आता त्या साईडला मी जाणार आहे आणि तिथं जाऊन बघणार आहे आता तिकडे कसं काय नियोजन होतं आहे ते, कारण प्रचंड गर्दी आहे उद्या मौनी अमावस्या असल्यामुळे. तर गाड्या वगैरे सर्व बंद केलेल्या आहेत या साईडला, ऑटो वगैरे. तर आपण जेवढ्या आपल्याला चालता येईल तेवढा मी चालण्याचा प्रयत्न करतोय. साधारण दुपारी 4 वाजता आम्ही I think चालायला सुरुवात केली. आता फक्त स्नान करण्यासाठी आम्ही थोडंसं रेस्ट केली आणि आता पुन्हा चालायला सुरुवात केलेली आहे. एकट्यामध्ये फिरण्यामध्ये पण खूप एक वेगळाच आनंद आहे. एक नवीन नवीन शिकायला मिळते, अनुभव देखील मिळत आहेत, नवीन लोकांशी संपर्क होतो. ज्यावेळेला मला काही कळत नाही त्यावेळेला म्हणजे कुठून कसं जायचं, मग इथले जे पोलीस अधिकारी आहेत तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधून मला त्यांनी तर सांगतात की बा तुम्ही या साईडनं जा, तुम्हाला असं बरं पडेल वगैरे. तर आता आपण चाललोय तर आता आपण चाललोय बडे हनुमानाचं मंदिर आहे तर त्या साईडला. प्रचंड प्रमाणात गर्दी आहे, तर लोक आपल्याला शॉर्टकट घेताना बघतायत. ही रेलिंग आहे, तर खाली सेक्टर 23 आहे. तर खाली पुलावरनं आपण वरती आल्याच्या नंतर हा इकडे वरती मोठ्या पुलावरती येण्यासाठी ही वाट आहे. तर लोक इथून शॉर्टकट मारून वरती येत आहे. तर आपण जातो आता पुढे पुलावरती.
आपण आता न्यू पुलावरती यमुनेच्या पोहोचलेलो आहे. हा आहे सेक्टर 23. आम्ही आता त्या बाजूने चालत चालत आम्ही आता इकडून आलो आणि या रस्त्याने इकडे वरती झालो. आता बरोबर आहे आम्ही त्या पुलावरती. खूप छान इथून आपल्याला नजराणा पाहायला मिळतोय. खूप म्हणजे अक्षरशः नजर पोहोचत नाही एवढा मोठा हा परिसर आपल्याला इथून पाहायला मिळतोय. आपण आता आलोय कश्यप द्वाराजवळ. विष्णूचा जो अवतार आहे, कूर्म दुसरा अवतार, तर त्यांची प्रतिमा आपल्याला समोर इथं पाहायला मिळते. हा संगमचा एक एरिया आहे. आणि आता आम्ही मगाशी यावरती पुलावरती गेलो होतो, तर तिथून आपल्याला हा पूर्ण परिसर आपल्याला पाहायला मिळाला. आणि आता आपण इथून खाली आलोय. इकडे आपल्याला संगमावरती पण सुद्धा जाता येतो. आपल्याला जायचं आता बडे हनुमंताचं मंदिर आहे, तर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर त्या आपण ठिकाणी जाणार आहोत. आणि आता आपण कश्यप द्वाराजवळ आहोत, तर आपण जाऊया ह्या साईडला. आपल्याला इथे 14 रत्नांचा आपल्याला इथे द्वार आहे तर आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे जे समुद्र मंथन झालं आणि ज्या समुद्र मंथनातून जी 14 रत्न बाहेर आली, तर इथलं प्रत्येक ह्याचं चित्र यांनी इथे द्वारावरती हे केलंय, लावलंय आणि याला 14 रत्न खडा द्वार असंच नाव दिलेलं आहे. आणि आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत, तर जाऊया आपण आता आतमध्ये. गर्दी प्रचंड आहे, पण खूप मजा येते इकडे फिरायला.
आपण थोडंसं अजून पुढे जाणार आहोत. आता आपण चालत चालत हा जो संगम द्वार आहे तर या संगम द्वाराच्या इथे जवळ पोहोचलोय. प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे. अक्षरशः लाखो लाखोच्या संख्येने लोक आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. खूप म्हणजे खूप प्रचंड प्रमाणात. मी बडे मारुतीच्या इथे गेलो होतो पण तिथे दर्शन मिळालं नाही, म्हणून मग त्यांना तिथे विचारलं, चौकशी केली तर त्यांनी सांगितलं असं की जवळपास 2 दिवस तरी जे देव मंदिर आहेत तर ते टोटली बंद करण्यात आलेले आहेत. फक्त आणि फक्त आता जो संगम घाट आहे तर तो संगम घाटच आता चालू आहे. तर त्यासाठी मी आता आलोय संगम घाटाच्या इकडे आता जातोय. आता ही कमानी आहे माझ्या पाठीमागे आणि त्याचबरोबर इकडे खूप लाखोच्या संख्येने लोक आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपण जाऊया पुढे.
ऐसे भी अपनी बॉडी में कैल्शियम नहीं है,
जब तुम बीमार पड़ जाता, ऐसे तो है।
कैल्शियम है नहीं ना बॉडी में, आज यहाँ खत्म हो जाए फिर।
अरे मामे जिम नहीं गए, वर्कआउट करा दिया भाई, कहा कहा थी दूसरी ले जाइए वापस आज रात चल रही बाइक रहे।
आपका घर कहाँ है? बेगूसराय। आज पेन होगा कल गेन होगा।
नमस्कार मित्रांनो, शिवसकाळ. आज दुसरा दिवस आहे. काल आमचं स्नान झालं, आम्ही अरेल घाटावरती स्नान केलं आणि रात्री आम्ही पूर्णपणे वेळ हा संगम घाटावरती काढला. आणि रात्री ज्यावेळेला राहण्याची वेळ आली त्यावेळेला इथे जनाश्रम स्थळ आहे, गव्हर्नमेंटने जी व्यवस्था करून दिलेली आहे तर त्या ठिकाणी आम्ही राहिलो. आतमध्ये खूप छान असा बेड सिस्टीम वगैरे होती, प्रत्येकाला कॉट वगैरे होत्या आणि म्हणजे ब्लँकेट वगैरे हे सर्व काही होतं. तुम्हाला दाखवतो. गर्दी पण आपल्याला खूप आहे इथे आणि प्रत्येक बेडवरती तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे राहण्यासाठी सोय होती. या पुढच्या साईडला मी इथे राहिलो होतो. तर हा आतील भाग आहे.
तर अशा प्रकारे आमची रात्र इथे घालवली गेली आणि आता मी चाललो आहे स्टेशनवरती, कारण इथले मंदिर वगैरे फिरायचे होते, परंतु शाही स्नान असल्या कारणाने जे बडे हनुमानांचं मंदिर आहे, त्याच्यानंतर अक्षयवृक्ष आहे, तर जेवढे काही मंदिर आहे तर ती सर्व मंदिरं 2 दिवस बंद करण्यात आलेली आहे. तर आपण नेक्स्ट वेळेला पुन्हा चान्स मला कधी मिळाला तर मी नक्की येईन. तर आत्ता जाऊया आपण बाहेर. बाहेर थोडी गर्दी कमी आहे, कारण आम्ही संगमापासून काही अंतरावरती आलो आहे आणि ज्या वेळेला मी रात्री ह्याच ठिकाणी आलो होतो तर ह्या ठिकाणी हा माझ्या मागची जी तुम्ही जागा बघताय तर ही पूर्णपणे भरलेली होती. तर मित्रांनो, आपण मगाशी आपण ज्या ठिकाणी थांबलो होतो झोपण्यासाठी तर तिथून आपण निघालो आहे आणि आता मी माझा परतीचा प्रवास सुरू करतोय. तर मी आता बरोबर आलो आहे. इथे माझ्या पाठीमागे प्रयागराज छिवकी जंक्शन आहे. तर इथून लोकमान्य टिळक टर्मिनस या ठिकाणी माझी ट्रेन आहे. तर ट्रेन माझी दुपारची आहे, साधारण एक 5चं टायमिंग आहे, पण गर्दी खूप असल्यामुळे मी लवकर पुढे आलो आहे, कारण आता जाऊन आतमध्ये जाऊन मी हे रेस्ट करणार आहे वेटिंग रूमला जाऊन. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा पूर्णपणे हा छिवकी जंक्शनचा एरिया आहे. तर मी ज्या कार्यासाठी आलो होतो कुंभमेळ्यासाठी, तर ते माझं कार्य यशस्वीरित्या पूर्ण झालं. तर अशा प्रकारे माझा हे 2 दिवस माझे आनंदात गेले, खूप मस्त वाटलं, स्नान देखील झालं, गंगा जलसुद्धा घ्यायला मिळालं आणि आत्ता माझा मुंबईकडचा प्रवास हा सुरू झाला आहे. तर अशाच आपण नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. पुढे नवीन नवीन अशा लोकेशनला मी भेट देईन. जी स्वतःची माझी लाईफ आहे तर ती मी अशा पद्धतीने एन्जॉयमेंट करतो. तर तुम्हाला कधी वाटलं माझ्यासोबत फिरायला यावंसं तर माझ्यासोबत नक्की या, नक्की मला पर्सनली कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट मेसेज करा. माझा मोबाईल नंबर देखील मी या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर तुम्हाला मोबाईल नंबर देखील मिळेल. तर आपण जाऊन थोडंसं पुढे जाऊन एक शेवटची फक्त व्हिडिओ घेऊ ट्रेनसोबत बसल्याच्या नंतरची, आणि नंतर आपण जाऊया डायरेक्टली मुंबईला. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, मी आता रेल्वे स्टेशनवरती आलो आहे, छिवनी रेल्वे स्टेशनला. तर या ठिकाणी आमची ही ट्रेन आलेली आहे, पाटलीपुरा एक्सप्रेस. तर ही ट्रेन आता आपल्याला जाणार आहे लोकमान्य टिळक टर्मिनसला. तर आम्ही ज्या वेळेला बाहेरून निघालो तर त्यावेळेला बाहेर खूप गर्दी आहे आणि यांनी लोकांनी मॅनेजमेंट चांगली केली आहे शासनाने की ज्या वेळेला ट्रेन येतेच त्यावेळेला तीच लोकं सोडली जातात, बाकीची जी लोकं वगैरे आहेत त्यांना वेटिंगला ठेवलं जातं, कारण कोणतीही गाडी आल्याशिवाय डायरेक्टली त्यांना सोडलं जात नाही. आणि ज्यांचं रिझर्वेशन आहे तर त्यांनाच या ट्रेनमध्ये एंट्री आहे, बाकीच्यांना आरक्षितमध्ये दुसरीकडे त्यांना दिलं जातं. तर आपण जाऊया आता आतमध्ये.